ससूनच्या महिला डॉक्टरला भाजपच्या नगरसेविकेकडून मारहाण, ससून डॉक्टरांचा संपावर जाण्याचा इशारा. ससून रुग्णालयात आपत्कालीन विभागामध्ये एकाच वेळी अनेक पेशंट आले असताना त्यांच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील तपासणीसाठी पाठवण्यात येत असताना आरडाओरडा करून महिला डॉक्टरला भाजप नगरसेविकेकडून मारहाण करून शिवीगाळ करण्याचा प्रकार मंगळवारी मध्यरात्री साडेबारा वाजता घडला. बंडगार्डन पोलिसांनी महिला नगरसेविका aarti kondhare यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणण्याबाबत गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी डॉक्टर स्नेहल अशोक खंडागळे यांनी बंडगार्डन पोलिसांकडे फिर्याद दिली असून सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरसेविका aarti kondhare यांना लवकर अटक करावी अशी मागणी ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून करण्यात येत आहे. जर लवकर कारवाई केली नाही तर संपावर जाण्याचा इशारा डॉक्टर असोसिएशनने प्रशासनाला दिलाय. मात्र यासंदर्भात नगरसेविका aarti kondhare यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही.
स्नेहल खंडागळे त्या डॉक्टर आहेत, हाऊसमन आहेत. तर त्यांच्यावर aarti kondhare म्हणून आहेत, त्यांनी मारले ते. हां, तर रात्री काय झालं होतं की दोन पेशंट्स होते, एकाला हेड इंजुरी आणि दुसऱ्याला काय ते पायाला लागलं होतं. यांनी त्यांना अटेंड केलं होतं आणि करत असताना या aarti kondhare त्यांचे पेशंट घेऊन आल्या. त्या आल्यानंतर यांनी त्यांना ट्रीटमेंट ट्रीटमेंटला सुरुवात केली. पण या aarti kondhare यांनी आग्रह धरायला लागले की त्यांना अगोदर पाहून घ्या, त्या सिरियस आहेत जास्त म्हणून. आणि नंतर त्यांनी मोबाईलवर रेकॉर्डिंग होत करायला सुरुवात केली. मग यांनी डॉक्टर खंडागळेंनी सांगितलं की तुम्ही करू नका, इथे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये करायचं नसतं. मग त्यांनी असं हात ठेवलं ह्याच्यावर मोबाईलवर, तर तेवढ्या त्यांनी त्यांना कपाळाला मा मारलं. मग सगळं त्याच्यानंतर त्यांचे रिलेटिव्ज वगैरे होते, त्यांनी थांबवलं तिथे. आणि नंतर खंडागळेंनी, डॉक्टर खंडागळे यांनी इथे बंड गार्डन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांचं ते कोणी कन्सर्न नव्हते, यांचे रिलेटिव्ज नाही, यांच्या ओळखीचं नाही, कोणीच नाही. हे जे पेशंट आहे तिसरंच पेशंट. हां, हे जे पेशंट घेऊन आले होते त्यांचा मुलगा असेल, यांच्या बाबतीत तक्रार नाही आहे, यांच्या ट्रीटमेंटबद्दल तक्रार नाही आहे, हे त्यांच्याबद्दल घडलेलं नाही आहे. हे जे तिसरं पेशंट तिकडे ऑलरेडी होता पेशंट, त्याच्याबद्दल ते त्या म्हणाले की हे आमचं पेशंट आहे ना, त्याच्यापेक्षा हा जास्त सिरियस आहे, ह्याला तुम्ही अगोदर पाहून घ्या म्हणून.
काल रात्री साधारण साडेबाराच्या दरम्यान आपत्कालीन विभाग आहे, तिथं ज्या ड्युटीवर कर्मचारी ड्युटीवर डॉक्टर होत्या स्नेहल खंडागळे या कर्तव्यावर होत्या. त्यावेळी त्या ठिकाणी aarti kondhare आले, तर ट्रीटमेंटसाठी ते सांगत होते.
सी टी स्कॅन करा वगैरे. त्यावेळी त्यांनी व्हिडिओ शूटिंग करत होते, फोटो काढत होते. मग त्यावेळी जे तक्रारदार आहेत स्नेहल खंडागळे हे म्हणे इथं फोटो किंवा इथं व्हिडिओ शूटिंग करता येत नाही असं सांगून त्यांना मनाई केली. त्याचा राग धरून aarti kondhare यांनी त्यांच्या एक चापट मारली. त्याबद्दल बंडगार्डन पोलीस स्टेशनला तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल आहे, तपास चालू आहे. सरकारी कामात अडथळा आणणे. एक दुसरा एक पेश दोन पेशंट होते, एक साठे नावाचा, त्याला सी टी स्कॅन करायचं होतं आणि ते सी टी स्कॅन रक्त येत होतं, त्याच्यावर तो वाद झाला. नाही तसं नाही, ह्यांचे जे पेशंट होते हे वेगळे होते.
सर, कोंढरे यांच्या मुलांचा काही अपघात झाला होता आणि त्या त्यांना तिथे घेऊन आल्या होत्या अशी पण माहिती आहे.
हां, ते आले होते ना, त्यांना ट्रीटमेंट घेऊन ते रवाना केले त्याच्यानं.
झाला होता का?
नाही, ते अजून तपासाचा भाग आहे, गुन्हा दाखल आहे, तपास करून तुम्हाला नंतर कळू. नाही, आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहे. आम्ही ज्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे त्याप्रमाणे तपास करून पुरावा गोळा करून आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत. नाही, गुन्हे जे सरकारी तीनशे त्रेपन्न हा गुन्हा आहे, सरकारी नोकरावर हल्ला करणे वगैरे हे कलम लावले सगळे.